श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म 1100 मध्ये गुजरात राज्यातील भडोच, सध्याचे भरूच येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विशाळदेव, जे भडोचच्या राजा मल्लदेव यांचे प्रधान होते, आणि आईचे नाव माल्हणदेवी माल्हाईसा होते. जन्मानंतर त्यांचे नाव हरिपाळदेव असे ठेवण्यात आले. तारुण्यात हरिपाळदेव यांचा विवाह कमळादेवी कमळाईसा यांच्याशी झाला. त्यांनी काही काळ राजकीय आणि सामाजिक जीवनात सक्रिय सहभाग घेतला, परंतु नंतर त्यांनी वैराग्य स्वीकारून आध्यात्मिक मार्गाचा अवलंब केला. श्री चक्रधर स्वामी यांनी 1267 मध्ये महानुभाव पंथ या संप्रदायाची स्थापना केली. या पंथाचा मुख्य उद्देश समाजातील सर्व स्तरांतील लोकांना, विशेषतः स्त्रिया, शूद्र आणि बहुजन समाजाला मोक्षप्राप्तीचा समान अधिकार देणे होता. त्यांनी वैदिक परंपरेतील चातुर्वर्ण्य व्यवस्था नाकारून भक्ती आणि ज्ञान यांचा समन्वय साधून एक नवीन आध्यात्मिक मार्ग प्रस्तुत केला. चक्रधर स्वामी यांनी भक्तीचा मार्ग स्वीकारून अहिंसा, ब्रह्मचर्य, वैराग्य आणि भक्ती या चार तत्वांवर आधारित जीवनशैलीचा प्रचार केला. त्यांनी पंचकृष्ण संकल्पना मांडली, ज्यामध्ये श्रीकृष्ण, दत्तात्रेय, चक्रपाणी, गोविंदप्रभू आणि स्वतः श्री चक्रधर स्वामी यांचा समावेश आहे. त्यांच्या अनुयायांनी या पाच अवतारांची उपासना करावी असे त्यांनी सांगितले. श्री चक्रधर स्वामी यांनी समाजातील जातीभेद, स्त्री-पुरुष भेद आणि धार्मिक अंधश्रद्धा यांचा विरोध केला. चक्रधर स्वामी यांच्या शिकवणीवर आधारित लीळाचरित्र हा ग्रंथ त्यांच्या शिष्य महिम भट्ट यांनी लिहिला. हा ग्रंथ मराठी भाषेतील पहिला गद्यग्रंथ मानला जातो आणि त्यातून मराठी साहित्याची सुरुवात झाली असे मानले जाते. या ग्रंथात चक्रधर स्वामी यांच्या जीवनातील विविध घटनांचे वर्णन आहे. श्री चक्रधर स्वामी यांनी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि आंध्र प्रदेशातील विविध भागांमध्ये भ्रमण करून आपल्या तत्त्वज्ञानाचा प्रचार केला. नंतर त्यांच्या शिष्यांनी महानुभाव पंथाचा प्रचार आणि प्रसार केला. आजही महानुभाव पंथाचे अनुयायी त्यांच्या शिकवणीचे पालन करतात आणि त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतात. श्री चक्रधर स्वामी हे केवळ एक धार्मिक नेते नव्हते, तर ते एक समाजसुधारक, तत्त्वज्ञ आणि साहित्यिक प्रेरणास्थान होते. त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवून सर्वसामान्य लोकांना आध्यात्मिक मार्ग दाखवला. त्यांच्या कार्यामुळे भारतीय समाजात एक नवा आध्यात्मिक आणि सामाजिक जागर निर्माण झाला.